सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा Mahindra readymix concrete plant.
शेखर गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीका करत माढा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार यांना बाहेरून पाठिंबा देणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्याशी कधीही पटवून घेणार नाही असेही त्यांनी पत्रकार परिषदेत बोलले आहेत. पाहूया त्यांची ही बातमी.
परवा दोन तारखेला माझ्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीतून बाहेर पडायचं, राष्ट्रवादीत थांबायचं किंवा कोणत्या पक्षात जायचं याच्या संदर्भातला संवाद मेळावा आपण घेतला होता. प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांकडून त्यांच्या भावना ऐकून घ्यायचा मी प्रयत्न केला आणि कार्यकर्ते ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने निर्णय घ्यायचा असं ठरवलं. त्या दिवशीच मी सहा तारखेला पत्रकार परिषद जाहीर केली होती. पण ते आता बोललो ना मी, राष्ट्रवादीत राहायचं किंवा राष्ट्रवादी सोडायची त्याच्या संदर्भातच परवा संवाद मेळावा मी घेतला होता. कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली होती. माझ्या माझ्या आजची जी भूमिका आहे ती लोकसभेची निवडणूक तेवीस तारखेला आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला बाहेरून पाठिंबा द्यायचा आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादीला थांबवण्याचा प्रयत्न करायचा अशी भूमिका माझी वैयक्तिक आणि माझ्या कार्यकर्त्यांची आहे. जयकुमार गोरे काँग्रेसचे असतील आणि शेखर गोरे आता सध्याला राष्ट्रवादी भविष्यात निर्णय घेईल तो जयकुमार गोरेवर कधीही कॉम्प्रोमाइज करणार असं शेखर गोरेच्या मनालाही शिवणार नाही आणि त्याच्यावर आपण इथून पुढे प्रश्न विचारू नये कृपया, कारण राजकारणात शेखर गोरे हा जयकुमार गोरेच्या विरोधात आहे म्हणूनच राजकारणात उंचीवर आहे. त्यामुळे जयकुमार गोरे आयुष्यात कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. राजकारण सोडावं लागलं तरी चालेल.